नांदेडची सायंटिस्ट भीमकन्या मनाली दामोदर हिच्या संशोधनाला आंतरराष्ट्रीय सुवर्णपदक. स्त्रीच्या गर्भाशयाच्या आजाराच्या निदानावर शोधली तिनं पहिली किट. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
नांदेड येथील एका सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेल्या कुमारी मनाली गौतम दामोदर हिने आपल्या बुद्धिकौशल्याच्या जोरावर संशोधन क्षेत्रात अद्भुत आणि असामान्य कामगिरी केली आहे. इयत्ता 12वीनंतर आंध्र प्रदेशातील तिरुपती येथील Indian Institute of Science Education and Research Centre येथे Bachelor of Science, Master of Science हा 5 वर्षाचा पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रम पूर्ण करताना मनाली दामोदर हिने महिलांच्या गर्भाशयाच्या PCOS या गंभीर आजाराने अगदी सहज सोप्या पद्धतीने निदान करण्यासाठी स्वतःच्या कल्पकतेने यशस्वी केलेल्या प्रयोगाने चक्क जागतिक स्तरावर नावलौकिक मिळवला असून त्याबद्दल त्यांच्या टीमने सुवर्णपदक पटकावले आहे. त्यामुळे नांदेडच्या या सायंटिस्ट भीमकन्येने संशोधन क्षेत्रात आंतरराष्ट्रीय पातळीवर मोठा भीमपराक्रम केला आहे. त्याबद्दल तिचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. सध्या तरोडा सांची नगर येथील रहिवासी मनाली गौतम दामोदर ही हदगाव तालुक्यातील चिंचगव्हाण या गावची मूळ रहिवासी असून वडिलांच्या नोकरीनिमित्ताने कुटुंब किनवट येथे अनेक वर्ष वास्तव्यास असल्याने मनालीने इयत्ता 10वी आणि 12वी बोर्डाच्या परीक्षा किनवट येथील महात्मा ज्योतिबा फुले हायस्कूल येथील विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण केली आहे. इयत्ता 12वी बोर्ड परीक्षा ही चांगल्या गुणांनी उत्तीर्ण केल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्यांना साधारणतः डॉक्टर किंवा इंजिनियर होण्याची इच्छा असते. नव्हे तर वैद्यकीय आणि अभियांत्रिकी क्षेत्र जणू त्यांना खुणावत असते. परंतु आज घडीला मोठे वलय असलेल्या या दोन्ही हायटेक करिअरचा मोह न करता मनालीने आपली मोठी बहीण डॉक्टर साची दामोदर यांच्या मार्गदर्शनाखाली आंध्र प्रदेशातील तिरुपती येथील Indian Institute of Science Education and Research Centre येथे Bachelor of Science, Master of Science या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतला. तसेच केवळ जिद्द, चिकाटी आणि कठोर परिश्रम करण्याची तयारीच्या जोरावर मनाली गेल्या 5 वर्षाची पदवी आणि पदव्युत्तर परीक्षा उत्तीर्ण केली. या अभ्यासक्रमाचा एक भाग असलेल्या प्रोजेक्टमध्ये महिला वर्गासाठी दिवसेंदिवस वाढत चाललेल्या PCO या स्त्री रोगांवर सोप्या पद्धतीने निदान करण्यासाठी स्वतःच्या कल्पकतेने तिने आपल्या टीमला संशोधन करण्याची डिटेक्शन किट आयडिया दिली. खरे तर महिलांच्या गर्भाशयातील PCO गंभीर आजाराने निदान आज घडीला सोनोग्राफी आणि काही हार्मोन्स टेस्टिंग मदतीने हा आजार कन्फर्म करता येतो, परंतु त्यामध्ये 100% रिझल्ट मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. अशा प्रकारे महिलांच्या गंभीर मोठ्या जीवघेण्या आणि तेवढ्याच चिंताजनक समजल्या जाणाऱ्या या आजाराचे सहज आणि सोप्या पद्धतीने निदान करण्यासाठी मनाली दामोदर हिने आपल्या टीमला डिटेक्शन किटची आयडिया दिली. तसेच टीममधील सर्वांना ती आवडल्यामुळे लगेच त्यांनी त्यावर सातत्याने अभ्यासपूर्ण संशोधन करून हा प्रयोग यशस्वी केला. रुग्ण महिलेच्या रक्ताचे सॅम्पल घेऊन त्यावर टेस्टिंग प्रक्रिया करून या स्त्रीचे रोगाचे निदान करणारे जगभरातील यावरील हे पहिले संशोधन ठरले आहे. विशेष म्हणजे टीममधील सर्वांच्या अथक परिश्रमामुळे हा प्रयोग यशस्वी ठरला असून जागतिक स्तरावरील स्पर्धेत तो बक्षीसपात्र ठरला आहे. फ्रान्स देशातील पॅरिस या शहरात गतवर्षी घेण्यात आलेल्या नवोदित संशोधकांसाठीच्या आंतरराष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेत तिरुपती येथील Indian Institute of Science Education and Research Centre IISER यांच्या टीमने उल्लेखनीय कामगिरी केली असून त्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी सादर केलेल्या डिटेक्शन किट या संशोधनास सुवर्णपदक मिळाले आहे. या टीमने नांदेडच्या मनाली दामोदर या तरुण सायंटिस्ट भीमकन्येचा समावेश असून त्याच्या या अद्भुत यश आणि चमकदार कामगिरीबद्दल समाजाच्या सर्व स्तरातून तिचे अभिनंदन आणि कौतुकाचा वर्षाव केला जात आहे. मनाली मंगळवारी फ्रान्सला प्रयाण करणार. BA B.Ed अभ्यासक्रम पूर्ण करूनही केवळ मुलांचे शिक्षण आणि उज्ज्वल करिअर यावर कुठलाही परिणाम होऊ नये यासाठी शिक्षिकेच्या नोकरीची ऑफर येऊनही जॉब न करण्याचा निर्णय घेणारी आई आशाताई दामोदर, शिक्षक वडील गौतम दामोदर, संस्थाचालक इंजिनियर प्रशांत ठमके, बहीण डॉक्टर साची दामोदर आणि काका शिवाजी दामोदर, मामा साहेबराव पवार यांनी वेळोवेळी योग्य मार्गदर्शन करून प्रोत्साहन दिले. त्यामुळे माझ्या या उल्लेखनीय यशाचे खरे श्रेय मी त्यांनाच देते, असे नमूद करून कुमारी मनाली दामोदर हिने महिलांच्या गर्भाशयाच्या गंभीर आणि पुढे कॅन्सरमध्ये परावर्तित होणाऱ्या आजाराचे वेळीच निदान होणार असल्याने रोगांवर प्राथमिक अवस्थेत उपचार करणे शक्य होणार आहे. फ्रान्समधील युनिव्हर्सिटी ऑफ बोआडिकस या लॅबने तिच्या संशोधनाची दखल घेऊन लिव्हर कॅन्सरवरील संशोधनासाठी निमंत्रित केले आहे. त्यामुळे येथील रिसर्च कोर्स करण्यासाठी येत्या मंगळवारी दिनांक 4 जून रोजी मी फ्रान्सला जाणार आहे. मुंबई येथील आंतरराष्ट्रीय विमानतळावरून फ्रान्ससाठी प्रयाण करणार आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या उच्च शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिल्यामुळेच मला हे यश मिळवणे शक्य झाले, असे मनालीने यावेळी मोठ्या आत्मविश्वासाने सांगितले आहे.